नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण महाराष्ट्रातील 6 फेब्रुवारीचे महत्त्वाच्या बाजारपेठेतील तुरीचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज कालच्यापेक्षा तुरीच्या बाजारभावामध्ये काही प्रमाणात सुधारणा पाहायला मिळाली, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आज बार्शी वैराग येथे कमीत कमी 10,000 रुपये, जास्तीत जास्त 10,800 रुपये आणि सरासरी 10,181 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. कारंजा येथे कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 10,635 रुपये आणि सरासरी 10,205 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. रिसोड येथे कमीत कमी 9,540 रुपये, जास्तीत जास्त 10,600 रुपये आणि सरासरी 10,050 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर हिंगोली येथे गज्जर तुरीला कमीत कमी 9,800 रुपये, जास्तीत जास्त 10,600 रुपये आणि सरासरी 10,200 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मुरुम येथे गज्जर तुरीला कमीत कमी 9,600 रुपये, जास्तीत जास्त 10,505 रुपये आणि सरासरी 10,052 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर जालना येथे लाल तुरीला कमीत कमी 9,500 रुपये, जास्तीत जास्त 10,526 रुपये आणि सरासरी 10,200 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी 8,000 रुपये, जास्तीत जास्त 10,800 रुपये आणि सरासरी 9,700 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यवतमाळ येथे कमीत कमी 9,200 रुपये, जास्तीत जास्त 10,375 रुपये आणि सरासरी 9,787 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. आर्वी येथे कमीत कमी 8,600 रुपये, जास्तीत जास्त 9,900 रुपये आणि सरासरी 9,550 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. नागपूर येथे लाल तुरीला कमीत कमी 9,000 रुपये, जास्तीत जास्त 10,555 रुपये आणि सरासरी 10,166 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी 7,800 रुपये, जास्तीत जास्त 10,605 रुपये आणि सरासरी 8,700 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. वाशिम येथे लाल तुरीला कमीत कमी 9,150 रुपये, जास्तीत जास्त 10,245 रुपये आणि सरासरी 9,500 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी 9,450 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये आणि सरासरी 9,800 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर मूर्तिजापूर येथे लाल तुरीला कमीत कमी 9,005 रुपये, जास्तीत जास्त 10,345 रुपये आणि सरासरी 9,665 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी 9,025 रुपये, जास्तीत जास्त 10,625 रुपये आणि सरासरी 9,600 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला.
सावनेर येथे लाल तुरीला कमीत कमी 9200 रुपये, जास्तीत जास्त 10,085 रुपये आणि सरासरी 9700 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. मेहकर येथे लाल तुरीला कमीत कमी 8800 रुपये, जास्तीत जास्त 10,050 रुपये आणि सरासरी 9400 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. औराद शहाजनी येथे लाल तुरीला कमीत कमी 10,000 रुपये, जास्तीत जास्त 10,581 रुपये आणि सरासरी 10,290 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. यानंतर दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी 9750 रुपये, जास्तीत जास्त 10,670 रुपये आणि सरासरी 10,200 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. जालना येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 10,900 रुपये आणि सरासरी 10,400 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे कमीत कमी 9512 रुपये, जास्तीत जास्त 10,426 रुपये आणि सरासरी 10,102 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर औराद शहाजनी येथे पांढऱ्या तुरीला कमीत कमी 10,100 रुपये, जास्तीत जास्त 10,875 रुपये आणि सरासरी 10,487 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. तर हे होतं शेतकरी बंधूंनो आजच्या तुरीचे भाव. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.